भाकर नाही मिळायची तिच्या बापाची तुम्हाला काय तरी भाकर नाही मिळायची, कशी नाही मिळायची भाकर? या बरं आतमध्ये. रुपाली.
हे बाळा, मी करते स्वयंपाक.
ए आई, तू कशाला आली इकडं? बाहेरच बस ना निवांत.
हे बाळा, तू रानातून दमून आली, मी करते ना स्वयंपाक.
अगं आई, तू आजच आली तिकडून, तू बस बर बाहेर निवांत, मी करते स्वयंपाक.
बाई, तू लय हट्टी, मला काय स्वयंपाक करून नाही द्यायची, मी बसते जाऊन तिकडे.
अगं मी करते नंतर स्वयंपाक. लाईट पण आता आली, कांद्याच भरणं करायचंय, अजून ते पण आलेलं नाही, तर मी बघते बाहेर जाऊन. ए पोरींनो.
काय गाई?
अगं टोन घ्या हो, तुम्ही इथं मोबाईल बघत बसल्या, मला थोडी स्वयंपाकात मदत करायची ना.
अगं आम्ही रोजच स्वयंपाक करतो, तू कर की आजचे दिवस.
अगं लय ऐक खाऊ झाले तुम्ही. ओ मामा.
काय ग सुनबाई?
अहो मामा, हे आले नाहीत अजून, कांद्याच भरणं करायचंय, लाईट आली.
अरे सुनबाई, मी काय करू?
काय करू म्हणजे? एक तर आजचे दिवस लाईट आहे, उद्या लाईट नाही, तुमचं पोरगा अजून आलं नाही, अहो, कसं काय भरणं करायचं? कांदे जळायला लागलेत.
कुठे गेला तो?
अहो मामा, ते काय मला सांगून जातात काय जाताना? वर तोंड केलं का कुणीकडे निघत येत.
अगं सुनबाई, काही काम असलं तर निघून जाय, तू जरा नीट बोल.
हा, त्यांना थोडं बोललं का तुम्हाला राग येतो लगेच.
रागाचं काय आहे? ते काहीतरी काम असलं शेवटी गेला का?
तुम्ही लाडून ठेवलंय म्हणून हे प्रॉब्लेम आहे. आता जा तुम्ही भरण्याला.
अगं सुनबाई, माय गुडघे दुखत आहे, मला कसं काय जमत बरं ना?
अहो मामा, मी गेले असते पण हे स्वयंपाक कोण करीन? तुम्हीच जा.
अगं सुनबाई, माय पाय आणखी दुखत आहे, मी कसं काय जातो बाहेर?
तुमचे पाय दुखत आहेत, तुमचं पोरग तिकडे बोंबलत हिंडत आहे आणि या टोनगे पोरी येत मोबाईल बघत येत आणि माझ्याच माड्या आलंय सगळं.
अगं सुनबाई, माया लेकाला माया नातीला काय बोल नको, मी जातो भरण्यावर.
हा जा जा, या लवकर भरणं करून.
अरे देवा, माहिती आहे पाय दुखत आहेत, पण आता भरण्यावर जावंच लागणार, काही इलाज नाही त्याला. सुनबाईने सांगितलं जावंच लागेल.
मामा, काम केलं तरच जेवण मिळणार, फुकट नाही मिळणार.
अगं सुनबाई, रात्रीचा दिवस केला, ही पोर आम्ही फुकट नाही वाढवली.
त्या पोरांचं नका पुदाक सांगू, आताच बघा, आताच भरणं करायला.
अय आई, म्हाताऱ्या माणसाला असं बोलतेत का ग?
ए टोनगे, तुम्हाला नाही शिकवते काय कसं बोलायचं?
आई, तुझं जरा जास्तच होतंय बर का.
अगं तू गप्पस, तू काहीच काम नाही करीत. मामा, तुम्ही काय ऐकत बसली तिथं?
अगं सुनबाई, कशाला बोलते त्या लेकराला, मी जातो भरण्यावर.
मी जातो भरण्याव, मी जातो भरण्याव, आणि अजून तर इथंच बसलेत.
ए पोरी.
काय गाई?
अगं बाई, तुझ्यावर संस्कार करायला चुकलो का काय आम्ही?
अगं नाही आई, काय झालं?
अगं बाई, तुझ्या सासऱ्या संग तू कशी बोलत होती?
अगं आई, तुला नाही माहित, हे सगळे एकाच माळीची मणी इथं.
अगं बाई, तुझ्या सासऱ्या संग असं बोलत आहेत का? त्यांनी काय नाही केलं का त्यांच्या लेकासाठी?
अगं आई, मग मला काय करायचं? त्यांच्या लेकासाठी केलं, मला काय केलंय?
अगं बाई, तुझ्या सासऱ्यांनी किती कष्ट केलेत, हा अजून बी करीत आहेत. अजून काय करायला पाहिजे तुमच्यासाठी? वावर, घर दार सगळं बांधून ठेवलंय तुमच्यासाठी, अजून काय करायला पाहिजे?
अगं आई, सगळेच ठेवतेत, तुम्ही नाही ठेवलं का तुमच्या लेकाला?
अरे देवा, जातो गड्या आता.
ओ अण्णा.
काय रे पोरा?
अहो कुठं निघाले? जेवण बिवण केलं की नाही?
अरे पोरा, तुला काय सांगू?
अण्णा, नेमकं झालंय काय? जेवण केलंय की नाही? काय घडलंय मला सांगता का नाही?
अरे पोरा, तू कुठे गेलता?
अहो अण्णा, तालुक्याला गेलतो, सात बाऱ्यात थोडी अडचण आली ती तहसीलदार साहेब क्लिअर करून घेतलं.
अरे झालं ते काम मग?
अहो अण्णा, काम तर झालंय ते, पण इथं नेमकं काय घडलंय, तुम्ही कुठे निघाले, जेवण केलं की नाही ते तुम्ही सांगितलंच नाही अजून.
अरे तू गेला बाहेर, सुनबाईने सांगितलं कांद्याचं भरणं करायचे, मग चाललं पाण्यावर.
हो अण्णा, कांद्याचं भरणं आणि तुम्ही चाललेत काय?
का तुम्हाला कळतं का नाही काही? तुमचं वय काय? तुम्ही कोणतं काम करायला निघालेत? कोणी सांगितलं?
अरे सुनबाई म्हणली आजच्या दिवस भर नाही लाईट आहे, तेवढं भरणं करून नाही तर भाकर नाही मिळायची.
भाकर नाही मिळायची? तिच्या बापाची तुम्हाला काय तिने भाकर नाही मिळायची? कशी नाही मिळायची भाकर? या बरं आतमध्ये. रुपाली.
अगं बाई, तुझ्यासारखे आमची लेकन सून नाही बोलत आम्हाला.
हा मामी, तुम्ही एकदम बरोबर बोललात. रुपाली.
काय हो?
अरे रुपाली, तुझी जीभ बरी रेटली रे अण्णाला काम सांगायला. त्या अण्णाचं वय काय, त्यांनी किती कष्ट केले आयुष्यभर आमच्यासाठी माहिती का? जमीन जुमला घर दार सगळं करून ठेवलं ना, त्या माणसाला तू काम सांगती काय म्हणली? मी बोंबलत फिरवतो दिवसभर. अरे त्या 7-12 मध्ये एक अडचण आलती, फेर पाडला होता व्यवस्थित, म्हणून तहसीलला गेलतो, तिथून ते क्लिअर करून आलं, दिवस गेला अख्खा. मी कुठं बोंबलत फिरवतो म्हणजे तुला काही कळतं नाही? असं कसं काय कुठं बोंबलत फिरन? अरे काहीतरी कामानिमित्त माणूस बाहेर जातो ना, बोंबलत फिरवतोय, म्हाताऱ्याला काम सांगितलंय. अरे जरा विचार कर.
हो, तुमच्या त्या पोरी तशाच, तुम्ही तसेच आणि तुमचा बापा तसाच.
अरे रुपाली, बरं झालं त्या पोरी माझ्यावर गेल्या, तुझ्यावर गेल्या असत्या ना तर उद्या त्यांच्या सासरी जाऊन त्या सासू सासरीची छळ केली असते, मग ते म्हणले असते तुमच्या आईबापांनी काही संस्कार लावले. अरे जरा डोकं जागेवर ठेव आणि अण्णाला पुन्हा काम सांगायचं नाही. मी जोपर्यंत जिवंत आहे आणि जोपर्यंत आमच्या अण्णा जिवंत येतं.
अगं बाई, जावाई बरोबर बोलत आहेत.
रुपाली, तू विचार कर, सगळा परिवार एकत्र आलाय. माझी सासरवाडीचे लोक माझ्याकडून आले, माझे तर माझ्याकडूनच येतं. तू एकटी कशामुळे पडली? तुझ्या लक्षात आलंय का?
तुम्ही जाणून बुजून मला एकटं पाडले.
रुपाली, एकटं माणूस तसं पडत नसतं, काहीतरी चुका करतं आणि त्या चुका निस्तारता निस्तारता बाकीचे हाल होते, म्हणून तुला एकटं पाडलं जातं. आलं का लक्षात?
अगं बाई, सासू सासऱ्याला जीव लावा लागतो तर आमची लेक आम्हाला जीव लावते.
आई, माझं चुकलं का ग? पण मी तरी काय करू, मला समजलंच नाही लवकर.
अगं बाई, अजून वेळ नाही गेली, चांगलं राहा, सासऱ्याला जीव लाव. अगं बाई, तू जर चांगली नाही वागली तर आमचे पोरं आम्हाला तसेच करते.
आई, माझी चूक झाली, आता नाही परत असं करणार. मामा कुठे गेले काय माहित, बघावं लागेल.
रुपाली, जोपर्यंत आईबाप आहेत ना तोपर्यंतच आपण येतं, त्याच्यानंतर आपण शून्य होतो, आपण कोणाच्या तरी आईबाप होतो. त्याच्यामुळं आपण पहिलं चांगलं राहिलं तर आपले लेकरं आपल्याला जीव लावतील, आपल्या सुना आपल्याला जीव लावत्यान, असंच चक्र चालू असतं बाई.
हा चला, तुम्ही जा बरं, मामा कुठे गेले त्यांना बघू.
चला
चला.
अण्णा, आजीनी आणि पप्पांनी ना आईला चांगलं समजून सांगितलंय. तुम्ही चला घरात, तुम्ही नका जाऊ बारण्याला. चला.
ओ मामा, चुकलं माझं, आता नाही परत अशी चूक होणार.
अगं सुनबाई, तुझी चूक तुला कळाली आता, ती सगळ्याला कळायला पाहिजे.
मला तर कळालंय, तसं सगळ्यांनाच कळायला पाहिजे.
रुपाली, लक्षात ठेव, आपले लेकरं आपल्या कॅमेरा लावून बसलेले असतात. तुम्ही काय केलं तुमच्या सासू सासऱ्यासाठी तसेच आम्ही तुमच्यासाठी करणार. आलं का लक्षात? आपण जर यांसाठी पाळणा टाकला तर आपल्याला पाळणा मिळणार, ही मी गॅरंटी देतो. आपण जर आपल्या सासू सासऱ्याला किंवा आमच्या आईवडिलांना लाथा मारल्या, आमचे पोरं सुद्धा आपल्या लाथा बुटा सकट मारतील. हे लक्षात ठेवा. जागं व्हा आणि चांगलं राहा. मी पण, तू पण, पोरं पण, सगळेच. काळाची गरज आहे आज. फार भरकटत चालली नवीन पिढी.